पण सरकार जेन- जीला घाबरत आहे का? उद्धव ठाकरे यांचा सवाल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयावर उद्धव ठाकरे 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची ते पाहणी करणार आहेत. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती केली होती. आता संपूर्ण डेटा सरकारकडे आमचा आहे, ते कर्जमुक्ती करू शकतात. मुख्यमंत्र्यांनी जे पोकळ आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते त्याची मी पाहणी करणार. आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा आहे. शेतकरी सांगतोय की आम्हाला माती द्या. प्रत्येक हेक्टर 50,000ची शेतकऱ्यांची मागणी आहे. जे पॅकेज जाहीर झाले त्यापैकी शेतकऱ्यांना काय मिळाले हे मी पाहणार आहे. दिवाळीपूर्वी 3 लाखांपैकी 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात द्या असंही आम्ही म्हटलं होतं, पण ते काही दिल्याचं मला वाटत नाही. गाई, म्हैशी, कोंबडे किंवा अजून काही शेतकऱ्यांना मिळाले का हे मी बघणार आहे. आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे. सत्ताधारी सोडून द्या, पण सर्व बाकीचे राजकीय पक्ष मतचोरी विरोधात एकवटले आहेत. आम्ही मतदारांच्या सोयीसाठी केंद्र उघडत आहोत. या मतदान केंद्रामध्ये मी नागरिकांना विनंती करतो की आपल्याला मतदान करता येणार आहे की नाही, आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे तुम्ही आमच्या शाखेत येऊन तपासा. 1 जुलै ही तारीख ठरवण्यात आलेली आहे. तुम्ही जगभर बघता की याच वयातील मुले रस्त्यावर येतात आणि क्रांती करतात, ज्यांना आपण जेन- झी म्हणतो. तर हे सरकार जेन- जीना काय घाबरतंय? 1 जुलैनंतर ज्यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे ती महाराष्ट्रातील तरुण मुले मुली मतदान करू शकणार नाहीत. मी त्या मुलामुलींना देखील सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या शाखेत या, तुमचे नाव तिकडे नोंदवा, म्हणजे आपल्याला कळेल की आपण किती लाख मुलामुलींना मतदानापासून वंचित ठेवत आहोत. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती केल्याचे परत परत सांगताना उद्धव ठाकरे हे दिसत आहेत. मतचोरी आणि शेतकरी कर्जमुक्ती हे दोन्ही विषय आम्ही सोडणार नसल्याचं स्पष्टपणे सांगताना उद्धव ठाकरे हे दिसलेत. यावेळी devendrafadnavis यांच्या अर्थशास्त्राबद्दल बोलताना उद्धव ठाकरे दिसले.
का मुद्दा मागे पडतो, पण आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. शेतकऱ्याला कर्जमुक्त करावंच लागेल. शेतकऱ्याचं जे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे ते आयुष्य पूर्ववत करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबत आहे आणि त्याच्याचसाठी मी पुन्हा एकदा मराठवाड्यात जातोय. हा एक महत्त्वाचा विषय झाला. दुसरा मतचोरीचा जो मुद्दा आहे, परवा प्रचंड मोर्चा म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर जवळपास सगळे राजकीय पक्ष पहिल्या प्रथम महाराष्ट्रामध्ये एकवटले आणि त्यांनी सरकारला किंवा निवडणूक आयोगाला जाब विचारलेला आहे. त्या माझ्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की आता आम्ही मतदारांची ओळख केंद्रे, मतदार ओळख केंद्र ही सुरू करतोय शाखा शाखांमधून. त्याची सुरुवात आता होईल, कारण 6 तारखेला ती यादी प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर मला वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये आक्षेप आणि काही सूचना असतील त्या स्वीकारल्या जातील. तर आताच ती वेळ आहे, कारण आता जर का कोणी झोपलं तर तो संपला. मी माझं स्वतःचं उदाहरण त्या दिवशी दिलं की माझ्याचकडे माझ्या मतदानाच्या मतदार यादीतल्या नावाचं व्हेरिफिकेशनसाठी निवडणूक आयोगाची लोकं आली होती.
म्हणजेच काय की हे सक्षम नावाचं जे काय ॲप आहे ते ॲप आणि निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा निवडणूक आयोगाकडनं हाताळला जात नाही आहे अशी आम्हाला आता शंका येते आहे. अजून आम्ही आरोप करत नाही आहोत, शंका येते आहे. आणि केवळ माझं नाव आहे त्याच्यात म्हणून निवडणूक आयोगाची लोकं ही चौकशी करायला आली. सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये असं जर का झालं असेल किंवा होत असेल तर त्यांनी दाद कधी मागायची, कोणाकडे मागायची आणि नाव वगळलं गेलं तर निवडणुकीच्या दिवशी त्यांना मतदानच करता येणार नाही. एक विषय लक्षात घेण्यासारखा आहे की हे माझ्याकडे आले कसे, याचं कारण कोणीतरी एका नंबरवरून माझ्या नावाने तिकडे ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला. त्या नंबरवर जर का OTP आला असता तर पुढचं सगळं हॅक झालं असतं आणि कदाचित माझ्या कुटुंबातली माझ्या सकट 4 नावं ही वगळण्यात सुद्धा आली असती. याच्या मागे नेमकं कोण आहे, कोणाचा डाव आहे, काय डाव आहे याची एक खातरजमा करून तर घ्यायला पाहिजे. आणि म्हणून जसे आम्ही सगळे राजकीय पक्ष सत्ताधारी सोडून द्या, पण बाकीचे राजकीय पक्ष एकवटलेले आहेत. आम्ही आमच्या शाखांमधनं मतदारांच्या सोयीसाठी ही केंद्र उघडतो आहोत. या केंद्रामध्ये मी नागरिकांना विनंती करतोय की आपल्याला मतदान करता येणार आहे की नाही, आपलं नाव या यादीत आहे की नाही हे आपण आमच्या शाखेत येऊन तपासा आणि जर का त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटलं गोंधळ आहे तर तो वेळेत आपल्याला सुधारता येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.